नमस्कार, AD Marathi न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेगा भरतीची घोषणा केली, पण ती कधी? राज्यात 3 लाखाहून अधिक सरकारी पदे रिक्त असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेगा भरतीची घोषणा केली आहे. ही भरती गृह विभागातील 10 लाख पोलीस भरतीने सुरू होणार आहे. राज्याची आर्थिक तंगी, वेतन खर्च आणि केंद्राकडून घेतलेले कर्ज लक्षात घेता ही भरती किमान 4 वर्ष चालेल असे संकेत दर्शवत आहे. आरोग्य, शिक्षण, न्याय, महसूल अशा विविध विभागातील भरती तसेच युवा कार्य प्रशिक्षण योजना, कंत्राटी कर्मचारी व MPSC संबंधित मुद्द्यावर भरती प्रक्रियेस व्यापक परिणाम होणार आहे. जिल्हा तालुका न्यायाधीश अपुरे. राज्यातील जिल्हा न्यायालयाने व तालुका न्यायालयामध्ये न्यायाधीशांची 5404 पदे मंजूर आहेत, पण सध्या 3043 न्यायाधीशांची पदे रिक्त आहेत. राज्यातील जिल्हा व तालुका न्यायालयामध्ये 56,91,000हून अधिक खटले प्रलंबित आहेत. त्यामुळे न्यायाधीशांची पदे तातडीने भरावीत अशी मागणी भाजपचे ज्येष्ठ आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी अधिवेशनात केली आहे. मेगा भरती कधीपासून सुरू होणार आहे? गृह विभागातील 10,000 पोलीस भरतीने सुरू होणार असल्याचे जाहीर झाले आहे. मेगा भरती किती वेळ चालणार आहे? सध्याच्या अंदाजानुसार यास किमान 4 वर्ष लागतील. सर्व विभागामध्ये पदे भरली जाणार आहे का? वर्ग 4 आणि काही कंत्राटी पदे वगळून प्रमुख विभागातील भरती अपेक्षित आहे. या भरतीमुळे सरकारच्या तिजोरीवर किती परिणाम होणार? भरतीसाठी अर्जदाराकडून मिळणाऱ्या शुल्कातून सुमारे 3000 कोटी रुपये जमा होऊ शकतात. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. तोपर्यंत अपडेट रहा, सक्रिय रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.